चाकूचा धाक दाखवून रोड रॉबरी करणारी सराईत गुन्हेगारांची टोळी लासलगाव पोलिसांना जेरबंद करण्यात यश आलंय. या प्रकरणी तेलंगणामधील मूळचे राहणारे ब्रह्मचारी पांडुचारी हे चोवीस डिसेंबरला रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास निफाड परिसरातून त्यांच्या मारुती स्विफ्ट कारनं जात असताना मागून आलेल्या मोटरसायकलवरील तिघांनी सोबत असलेल्या गाडीच्या चालकास थांबवून चाकूचा धाक दाखवून खोटी बतावणी करून त्यांच्याकडील तीस हजार रुपये किमतीचा मोबाईल, दहा हजार रुपयाचा मोबाईल आणि एक हजार रुपये रोख असे चालक आनंद यांच्याकडचे आधार कार्ड आणि मतदान कार्ड असे एकूण एक्केचाळीस हजाराचा मुद्देमाल रोख रक्कम बळजबरीनं हिसकावून चालकास लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. म्हणून लासलगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यावेळी Nashik ग्रामीण पोलीस निरीक्षक सचिन पाटील, Nashik ग्रामीणच्या अपर पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर, निफाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ तांबे यांनी केलेल्या मार्गदर्शक सूचनेनुसार फिर्यादी आणि साक्षीदारांच्या माहितीनुसार संशयित व्यक्तीचा शोध घेण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रामकृष्ण सोनवणे, पोलीस अंमलदार उदयसिंग मोहरे, पोलीस नाईक राजेश घुगे, योगेश शिंदे, कैलास महाजन, प्रदीप आजगे, कैलास मानकर, संजय देशमुख यांच्या पथकानं संशयितांना येवला परिसरातील भरवस फाट्याजवळ पकडलं. विचारपूस केल्यानंतर त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलीस स्टेशनला नेऊन झडती घेतली असता मोबाईल आणि पैसे त्यांच्याकडे आढळून आले. रावसाहेब चव्हाण, युवराज पवार, गोरखनाथ झालटे असं तिघांचं नाव आहे. हे तिघेही निफाड परिसरातीलच राहणारे असून त्यांच्याकडून एक लाख चौतीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक उदयसिंग मोहरे हे करीत आहेत.
ब्रह्मचारी पांडुचारी आवासली, राहणार तेलंगणा, हे यावलकडून विंचूर मार्गे येत असताना विंचूरच्या भरवस फाटा विंचूरच्या दरम्यान त्यांची आंध्र प्रदेशची गाडीची पासिंग पाहून तीन व्यक्तींनी पल्सरवर त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही आम्हाला ॲक्सिडेंट केला, आमचा ॲक्सिडेंट केला म्हणून त्यांच्या पुढे गाडी लावून <clears throat> नंतर त्यांना गाडी गाडीच्या खाली उतरवून त्यांना चाकू लावून त्यांच्याकडून त्यांचे दोन मोबाईल व हजार रुपये असा मुद्देमाल त्यांच्याकडून हिसकावून घेतला व त्यांना नंतर मारझोड केली. त्याच्यानंतर त्यांच्या खात्यातले ए टी एममधून पैसे काढण्यासाठी पेट्रोल पंपपर्यंत त्यांना घेऊन गेले. अशी माहिती त्यांनी विंचूर चौकीला आल्यानंतर ऑकरन्स फाडल्या. रात्री साडेदहाची घटना असेल, बारा साडेबाराला ते प चौकीवर आले. चौकीवर जसे आले तसे पोलिसांना माहिती भेटल्यानंतर त्यांनी मला कळवले. कळविल्यानंतर आम्ही टीम तयार करून M I D C area, Niphad road, नंतर येवला रोड या रोडवर सर्चिंग सुरू केले. सर्चिंग सुरू करत असतानाच आम्हाला लक्षात आले की एका ठिकाणी ते दबा धरून परत दुसरी काही घटना करता करणार आहे का.
अ, करण्याच्या तयारीत असताना आम्ही त्यांना परत अ, तीन जणांना ताब्यात घेतले असता अ, त्यांच्याकडून पल्सर, नंतर नंतर त्या दोन मोबाईल, नंतर त्यांचे अ, अजून इतर लोकांचे तीन मोबाईल आणि तेहतीसशे रुपये असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर अजून अ, त्या तिघा आरोपींवर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनवर आठ ते नऊ गुन्हे अजून इतर असे दाखल आहे. आणि तरी आता त्यांचा ग- मान्य कोर्टात पी सी आर घेऊन तीस तारखेपर्यंत पी सी आर भेटला आहे. अजून काही माहिती भेटते का, अजून काही कुठं घटना घडली घडली असल्यास लासलगाव पोलीस स्टेशनशी सर्वांनी संपर्क साधावा ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्येंसह कल्पेश लचके, लासलगाव.